पाण्याची पातळी वाढलेली आहे, बघू शकता. खूप बारा महिने जावं लागत आहे. फर्स्ट टाइम पहिल्यांदा इतक्या पाणी पाहत आहे मी. हे बघा, ते पूर्ण सरकले. हा रस्ता राहणार का कसा बघा ना. हा
तिकडून निघून इकडे आला.
हो ना, तेवढं बांधून राहते बंदोबस्त. पाऊस येत आहे. आता आम्ही निघाले आम- आलापल्लीला, परत जात आहे, रिटर्न झाले. भीती वाटते का तुम्हाला असं?
नाही.
मला खूप भीती वाटते गाईस, खूप पाणी वाढलेले आहे.
सांगता येत नाही गाईस, तिकडे दिना वगैरे जर
हो, पॅक झालं तर आता काही खरं नाही.
वापस यावं लागेल बघ.
काय होतं का, कारण इतके पाणी वाढलं ना. हे बघा, तुम्हीच बघू शकता. बघा गाईस, रोडला टच झाल्यासारखंच पाणी जात आहे. आलापल्ली मार्ग आता आमचा स्टार्ट होणार आहे. तर इकडे बल्लारशाह, चंद्रपूर आणि इकडे आम्ही आता टर्न घेतले ना राईट साईडला. आलापल्ली मार्ग स्टार्ट झालेला आहे. आता आम्ही जात आहे आणि पाऊस पण येत आहे. पाणी पाऊस पण कमी व्हायचं असं चान्सेस वाटत नाही, खूप येणार असं वाटत आहे. आणि खूप टाइमपास केले म्हणून इतका उशीर झाला, कारण अं, तिकडून नाही मी अं, गडबड करते इकडे यासाठी, तर ति तिकडून नाही का लवकर येतात आणि इकडून कितीही गडबड करू द्या, घरून म्हटलं तर काय होते माहीत नाही. म्हटलं तर इथून जायचं मनच नाही करत असं, म्हटलं जाऊशा नाही वाटत असणार म्हणून असं टाइमपास टाइमपास. आता बघा साडेसहा वाजले आणि नदीला पाणी बघितले ना तुम्ही, किती पाणी येऊ नये. आणि खरंच असंच कंटिन्यू पाऊस राहिला तर उद्या नदी पूर्ण पॅक होणार आणि पुढेही छोटे छोटे नाले आहे. आम्ही आता जात आहे, काय होते का, कारण रस्ता बंद राहिला तर परत आम्हाला रिटर्न यावं लागते का, नाहीतर आणखी कुठून जाण्यासाठी मार्ग आहे का ते शोधावं लागतं. आता रिस्की म्हटलं तर रिस्की आहे जाणं, <laughs> कारण उद्या लड्डूचा पेपर आहे मराठी, त्यामुळे मी जाते, नाहीतर मी आ- उद्या नाही जात. उद्या एक दिवसाची सुट्टी घ्यायला लावते म्हणून होतं मला मुलांना, पण काय करता, जावं तर लागत आहे. मम्मू, पाणी बघितल्यावर कसं वाटलं?
काहीच नाही वाटलं.
काहीच नाही वाटलं का लड्डू?
माझा हे सेकंड टाइम आहे पाणी.
एवढं पहा ना, मीही पाहिली, पण मला नाही का असं एकदम पाणी पाहिलं का होते माहित नाही, पण असं एकदम मला नाही का डोकं फिरल्यासारखं होतं, खूप भीती वाटते. आणि पाणीचा फ्लो कसा आहे बापरे. आणि इतकं ते लोखंड वगैरे त्यांनी बांधले, ते ब्रिजचं काम चालू आहे, ते पूर्ण इकडे रोडला आलं आणि ते पूर्ण भरलं तर पाणी आता पूर्ण रोडला टच झाले तर ते लोखंड वगैरे जे काही आहे ते भरती येणार का पूर्ण रोड खराब होणार, काय होणार ब्रिजला माहित नाही. एवढं रिस्की आहे. आता आपल्याला किती वाजणार?
आपल्याला साडे दहा वाजेल.
आ
दहा वाजेल, दहा.
दहा वाजणार का? आम्हाला दहा वाजणार घरी पोहोचायला. बघा बघा रस्ता अधामधामध्ये बैल वगैरे आहे, भीती वाटते, आरामीने जावं लागते कारण रात्रीचा प्रवास आहे, खूप रिस्की राहते. आणि पावसामुळे कसं पूर्ण ओळखायलाच नाही ते रस्ता. बघा बघा <laughs> तुम्हाला पण दाखवता, असे आडवे येतात म्हणून नाही का. आणि
गाववाले ढोरं बांधत नाही जवळ. सायंकाळची वेळ आहे, गाववाले ढोरं बांधत नाही, त्याच्यामुळे ते रस्त्यावर फिरत राहतात. ते हा आपापले ढोरं बांधले
तालापल्लीला तसंच राहतात ना,
त्यांनी तर
पाहिजे, व्यवस्थित बांधले तर लोकांना येण्या जाण्याला काही त्रास होणार नाही.
फ्रेंड
त्यांचे जे बैल आहे गाय आहे ते पूर्ण रस्त्यावर राहते, बांधत नसणार. त्यांचं काही राहते ना कोटा म्हणून, त्या कोट्यात वगैरे बांधायचं. कोट्यात वगैरे बांधलं तर कसं ते सेफ राहतं. जसं रस्त्याने राहिलं कसं एकदम म्हटलं तर लक्ष नाही राहिलं तर झालं, ऍक्सिडेंटच चान्सेस राहते.
काही अपघात होण्याची शक्यता राहते.
आता कोठारीचं जंग जंगल स्टार्ट झालेलं आहे. आणि त्या दिवशी आम्हाला पहाटे निघाले होते आम्ही, थोडा आरामीने, कारण कसं रस्ता क्लिअरली. आमचे थोडे कारचे लाईट फोक्स थोडं कमी येते, असं राहू दे, कमी फोक्स येत आहे, त्याला चेंज करवायचे आहे. आता नेक्स्ट टाइम आम्ही येणार ना चंद्रपूरला गाडी घेऊन जाऊन त्याचे म्हणजे गाडीचे लाईट चेंज करायचे आहे.
काल आठवण नव्हतं, नाही तर गाडीचे येताना तेवढं ते
काल हॉस्पिटलला गेलो होतो आम्ही, पण कसं आठवणही नाही आणि आम्ही अर्धे दूर आल्यानंतर आठवलं.
हम्म,
असे आहे आम्ही, आमचं म्हणतं तर डोकं काम नाही करत होतं काल हॉस्पिटलच्या चक्करमध्ये.
आज अं, दही घ्यायचं होतं तेही विसरून गेलो आम्ही.
अरे हो, डॉगीसाठी खूप काही विसरलो आपण. मलाही काही घ्यायचे होते खायचे. <laughs>
अजून डॉगीसाठी पेडिगिरी पण घेवायची.
पेडिग्री हो. यांनी असेच वेळ करतात तर असं उशीर होऊन गेला, तर काय करता, बघू नेक्स्ट टाइम. चला स्टार्ट, आपली जर्नी तर स्टार्ट आहे. तर बघू शकता तुम्ही रोड कसं सुनसान असं वाटते ना, काही दिसायचा चान्सेस. त्या दिवशी हरिण दिसला आम्हाला, तुम्ही झोपून होते, तू कशाला हो म्हणत आहे.
अरे नाही, व्हिडिओ मध्ये दाखवले.
व्हिडिओ मध्ये मी काढली नव्हती, विचार पप्पाला. व्हिडिओ काढली का मी? अशी मोबाईल काढत आहे आता दिसला म्हणून, पण आमची गाडी एकदम स्पीड मध्ये होती ना, पुढे चालली गेली गाडी आणि हरिण मांगच. नेक्स्ट टाइम तुम्हाला दाखवून दिसेल तर, म्हणून मोबाईल घेऊनच आज स्टार्ट केलेली आहे. रिटर्न जर्नी तुम्हाला दाखवत आहे. पूर्ण रात्र असंच पाऊस राहणार असं वाटत आहे, कारण खूप पाऊस येत आहे. सकाळपासून नव्हता पाऊस, जस्ट आता आता स्टार्ट झाला. किती वाजता? पाच वाजतापासून पाऊस यायला चालू, म्हणजे सुरुवात झाला ना.
हम्म. बस आता निघत आहोत, सहा वाजता चालू.
रिमझिम रिमझिम असं येत होता पाऊस आणि एकदम स्टार्ट झालेला आहे आता. तर आलापल्लीला तिकडे पाऊस नाही आहे म्हणते. अं, थोडं थोडासा पाऊस आला म्हणत होते आणि सध्या आता तर नाही आहे, तर आमचं जाणं सेफ. आणि आता आम्ही तर आमचे कार पण आता पाहत आहे, त्यांनाही थोडं भीती वाटत आहे, कारण आज खूप अंधारात आम्ही निघाले, म्हणजे तर आज खूप अंधार अंधार आहे, त्यामुळे. तुम्हाला काहीच नाही वाटत?
हम्म? मला भीती नाही, मी नेहमी येणं जाणं राहते ना, आपलं अंधार राहते येते सर्व माहीत आहे मला.
हम्म.
मला भीती नाही वाटत.
त्यांना भीती नाही वाटत कारण यांनी येणं जाणं करायचे, अपडाऊन करायचे, पण माझ्यासारख्या आणि माझ्या मम्मू लड्डू सारख्या घरात राहणारे
हम्म. हो मम्मा लड्डू.
नाही, मला नाही वाटत खरंच.
घरात राहणारे आम्ही, आम्हाला खूप भीती वाटते.
मी पप्पा सारखीच आहे.
आणि बघा थोडं लाईट वगैरे लागले, पण कसं ते रोड आणि गाड्या येत आहे ना, ते पूर्ण एक रोड आणि ते गाड्याचं पूर्ण सेम सेम वाटत आहे. गाड्या कोणत्या आहे, रस्ता पूर्ण चमकतच आहे पाण्यामुळे, पावसामुळे. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत, काही दिसलं तर तुम्हाला पण दाखवते प्राणी वगैरे, हो ना?
तो प्राणी चाललाय.
हा? <laughs> काय होतं ते?
कुत्रा.
कुत्रा होता का? आपले पूर्ण इकडे साईडून असे गाड्या ठेवतात आणि इकडून त्यांच्याच गाड्या आणि इकडूनही ते मागच्या साईडला, बॅक साईडला तुम्हाला दिसणार दिसणार नाही, पूर्ण लाईनच्या लाईन त्यांच्याच गाड्या आहे. बाकीचे कसे जाणार? फक्त जिकडे पहा तिकडे पाणीच पाणी. आणि सुरजागडचे ट्रक येत आहे. रस्ता खूप म्हटलं तर खराब आहे, त्यांनीच पूर्ण प्लेस हे करून जात आहे त्यांच्याच गाड्या. आणि इकडे पूर्ण रोडला उतरून आम्ही गाडी आता मतलब गाडी रोडच्या बाजूला घेऊन आम्ही गाडी आता काढलेली आहे. रिस्की आहे खूप, डेंजर.
कोठारीपर्यंत आलेले आहे आम्ही आणि पाऊस तर कंटिन्यू चालूच आहे. गोंडपिपरीपर्यंत गेल्यानंतर कळणार की पाऊस तिकडे पण आहे की नाही आहे, कारण कोठारीपर्यंत तर सेम तसंच पाऊस आहे. हे ट्रका यांचे चालले समोर बघा. फायनली आम्ही अहेरी महागाव मार्गे आता जात आहे. हे आलापल्लीचा रस्ता बंद आहे तिकडून, कारण काम चालू आहे, त्यामुळे आता अहेरीला गेल्यानंतर हे अहेरी आणि महागाव म्हटलं तर पहिले महागाव येते, त्यानंतर अहेरी येते. अहेरी होऊन आणखी थोडं जावं लागते, नंतर आलापल्ली. आणि खूप पाऊस होता आणि खूप रस्ता खराब, त्यामुळे व्लॉग मी कंटिन्यू के करू शकली नाही, पण इथून स्टार्ट केलेली आहे परत. इथे पण पाऊस स्टार्ट होत आहे, आताच जस्ट येत आहे बारीक बारीक असं. खूपच म्हटलं तर यांनी कधी एवढ्या फास्टमध्ये नाही येणार. पावसामुळे का काय का मला हे पूर्ण मानाचे हे पूर्ण असं दुखत आहे. <laughs> सांगितले तर पुन्हा कुठे हळूहळू, कारण रस्ता खूप खराब आहे आणि जे इकडच्या साईडने इकडच्या दोन्ही साईडने ट्रका लावलेल्या आहे, मधातून गाड्या जात आहे, त्यामुळे खूप बस म्हटलं तर आता थोडं तिकडे पाऊस कमी वाटला तर आम्ही फास्टमध्ये आले, आहे का नाही.
हम्म.
आणि इथे पण आता स्टार्ट झालेलं आहे. त्या बॅक साईडला तुम्हाला दिसत असेल काचवर पाणी. आणि इतका पाऊस ना, त्या पाऊसमुळे क्लिअरली हे जे हे काच आहे त्या रस्ताच नाही दिसत होता. आता इथे काही टेन्शन नाही, कारण जास्त काही गाड्या नाही येत या मार्गाने, पण त्या रस्त्याने बापरे पूर्ण काहीच दिसत नव्हतं. समोरून या गाड्या येत आहे, ते कसे येत आहे, कोणाकडून जात आहे, काही म्हणतात अंदाजच नव्हता. मम्मू उठलेली आहे झोपून. लड्डू काय करत आहे?
इकडे आहे बसून बसून आहे.
आ बसून आहे का? फायनली तर आम्ही आता पोहोचलेले आहे अहेरीपर्यंत आणि आरामीने घरी जाणार. तर इथपर्यंतचा प्रवास मी तर खूप देवाचं नाव घेत होती, कारण पाऊस थांबू दे थांबू दे म्हणून. थांबला ना?
थांबला थांबला का?
हा, मी खरंच खूप जप करत होती आणि खरंच पाऊस थांबला आणि इथपर्यंत आम्ही मग लवकरच फास्टमध्ये येऊन गेलेले आहे. आणि आता टाइम बघा, साडेआठ वाजले, कारण आम्ही साडे सहाला निघाले होते.
साडेआठ, दोन तासात पोहोचलो. सहा.
साडेआठ म्हटलं आणखी दहा पंधरा मिनिटात आम्ही आवलापल्लीला पोहोचून जाते. यांना खूप त्रास होते, आम्हाला तर होतेच, पण यांनी कसं ड्रायव्हिंग करतात आणि मेन म्हणजे यांनी चालवतात ना, ड्रायव्हिंग करतात ना, हेच यांचं लक्षच पूर्ण समोर राहते. आणि मला खूपच भीती वाटली तर मग मी देवाचीच नाव घेत होती, देवाला स्मरण करत होती, देवाचा जप करत होती. मग तेव्हा थोडा पाऊस कमी झाला. नंतर मग आम्ही फास्टमध्ये येऊन गेले. मम्मूचं झोप झालं, आता रात्री झोपते की नाही का? खूप झोपते आमची मम्मू, तिला खूप झोप, तिला प्रवासाचा म्हणतात तिला त्रासच नाहीत, कारण ती खूप झोपते. झोपल्यामुळे कसं कळत नाही ना किती लांब आपण आलो, किती प्रवास केला हे काही कळत नाही.